नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू का साजरी करतात, काय आहे त्याचे महत्त्व आणि काय आहे त्यामागील रहस्य, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी महिलांमध्ये एक उत्साह दिसून येतो. पण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. पण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा सोहळा केला का जातो, धर्मशास्त्रात याचे काय कारण आहे, याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची पूर्ण सविस्तर माहिती तर घेणारच आहोत. नवीन वर्षातील पहिला सण हा मकर संक्रांती हा मोठ्या उत्साहात आपण साजरा करतो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचे आयोजन करतात. पौराणिक कथेनुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आव्हान करणे असे पण मानले जाते. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही आर्येतर महिलांकडून, आर्य महिलांकडून आपल्याकडे घेतली आहे. जेव्हा आपण अतिप्राचीन मातृसंस्कृती पाहतो त्यात लाल रंगाला विशेष असे महत्त्व पाहायला मिळते. इसवी सनच्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून वाङ्मयात कुंकवाचा उल्लेख आहे. रघुवंशात आणि अमर शतकात, शृंगार शतकात कुंकुमातिकाला विशेष महत्त्व आहे. ग्रामदेवतांना कुंकू फार प्रिय असल्याचे अनेक धार्मिक ग्रंथात पाहायला आपल्याला मिळते. दुर्गापूजेतही कुंकवाचे महत्त्व अधिक असून सप्तमातृकांनाही कुंकू प्रिय होते असे पण मानले जाते. कुंकू लावण्याच्या प्रथेचा पशुबळीशी संबंध असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी आपल्याला वाचायला भेटतो. या उपासनात देवीच्या कपाळी पशुबलीच्या रक्ताचा टिळा लावला जात होता. स्त्री ही जगदंबेचे अंशरूप असल्याने मानलं गेल्यामुळे जेव्हा एखाद्या स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणून आपण घरात आणवायचं असतं तेव्हा शिकार करून एखाद्या पशुला मारायचे आणि त्यांच्या रक्ताचा टिळा वधूच्या कपाळी लावून मग तिच्यासह गृहप्रवेश करायचे, अशी प्रथा दक्षिणातल्या आर्यातर जातीतील पाहायला मिळते.
कुंकू अशा प्रकारे आपण सौभाग्यवतीचे प्रतीक मानले जाऊ लागले. भारतीय संस्कृतीत त्याचा अनेक शुभ कार्यात वापर करण्यात येत आहे. स्त्रियांचे कुंकू हे लेणं मानलं गेलं. देवादिकांच्या पूजेत कुंकू अनिवार्य झालं आणि लग्नपत्रिकेत कुंकू लावूनच मगच ती नातेवाईकांना, हितचिंतकांना पाठवण्याची प्रथा इथूनच सुरू झाली. सुहासिनी घरातून पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते आणि म्हणजेच तुझे सौभाग्य अक्षय राहो. त्यानंतर चैत्रगौरीचे चैत्रतीज ते अक्षय तृतीयेपर्यंत होणारे चैत्र वास्तविक हळदी कुंकू आणि संक्रांतीनिमित्त होणारे संक्रांत ते रथसप्तमी या काळात होणारे हळदी कुंकू आजही केले जाते. शिवाय गणपती, नवरात्र या धार्मिक सणातही काही कुटुंबात सौभाग्यवती स्त्रियांकडून हळदी कुंकू करण्याची प्रथा आजही पाळली जाते. कसं करायचं हळदी कुंकू? हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलवता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. सुहासिनींना महिलांना हळदी कुंकू लावल्यानंतर तिला अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करा. त्यानंतर तिचे बोराने ओटी भरून सुहासिनी सौभाग्याचे प्रतीक असलेली वस्तू भेट वाण द्या. वाण देताना पदराचा टोक देऊन ते दिले पाहिजे. तिळगुळ देऊन नमस्कार करा. नववधूचे 5 वर्ष हळदी कुंकवाचे कार्यक्रम करावा. हळदी कुंकू समारंभामध्ये वाण का देतात? हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्याला सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसे ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास साहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊनच देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवतत्वाला तन, मन आणि धन याच्या त्यागातून शरण येणे होय. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आदिशक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे होय. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शकरूपी सर्व प्रकारच्या आदिशक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. म्हणजेच दान सत्कारणांनी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुहासिनीला महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात. संक्रांतीला वाण देणे याची आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यामधील गोडवा देखील जपतो असं धर्म अभ्यासक आपल्याला सांगतात.
या प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी हळदी कुंकू का करायचे याविषयी माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.